हा, शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्ते.
आज आपण पिंपळगावचे प्रगतशील केळी बागायदार जगताप साहेब यांच्या केळीच्या प्लॉटवरती आले आहोत. शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी पिंपळगावमध्ये मामा भाचे, जगताप साहेबांचे भाचे शेळके साहेब, तर एकदम उत्कृष्ट लेवलला आज गावामध्ये एक आदर्श शेतकरी म्हणून अशा पद्धतीने एक 3 एकराची बाग त्यांनी फुलवली आहे. तर ह्या बागेची यशोगाथा आपण जाणून घेऊया. तर जगताप साहेब नमस्ते.
नमस्ते.
तर तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये यावर्षी केरन टेक्नॉलॉजीची साथ घेतलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्हाला पहिला जमिनीचा बदल काय वाटला मातीमधला?
जमीन माती भुसभुशीत झाली आणि मुळ्यांचं प्रमाण पूर्वी 1 फुटावर जायचं तर आता 2 फुटापर्यंत लांब गेलेले आहे.
आता मुळ्या हा, म्हणजे पार पूर्ण ह्या बेडमध्ये मुळ्याच होत्या, बरोबर आहे.
पूर्ण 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 बेडमध्ये मुळे.
तर सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आता ही लागवड ऑगस्टची आहे.
ऑगस्ट
आता जवळजवळ हा प्लॉट आज तारीख किती आहे? आज 29, 28 जुलै.
28, 28 8 जुलै
आता जवळजवळ प्लॉट 11.5 महिन्याचा झाला आहे.
झालाय. बरोबर
आता हे 11 महिन्यापासून त्याची हार्वेस्टिंग चालू आहे, 10.5 महिन्यापासून.
बरोबर.
तर आता ह्या 3 एकरामध्ये किती टन माल गेला बरं?
आतापर्यंत 72 टन 700 किलो गेलेला आहे आणि अजून 30-35 टन निघून निघल हो जातोय, होतोय.
हा, 30-35 टन निघेल, म्हणजे 105 टन क्रॉस 3 एकरात होतच आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
तर सगळ्यात महत्वाचं, आता हा जी माल कुठे गेलेला आहे, म्हणजे तुमचा एक्सपोर्ट झालाय,
एक्सपोर्टला गेला इराणला.
इराणला एक्सपोर्ट झालाय. रेट काय मिळाला बरं?
23-24 रुपये जाग्यावरती.
23-24 रुपये. आता सगळ्यात महत्वाचं, बुंदे ह्याचे मजबूत आहेत, 42 पर्यंत बुंदे आहेत.
हो, 42.
आणि ही जी वादी मोठी आहे.
संख्या पण वादी चांगली आहे. हो,
नंतर दोन फणीमधलं अंतर जे आहे, हे पहिल्यापासून जास्त आहे, त्याच्यामुळे साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला?
जास्त आहे. साईज चांगली, साईज चांगली असल्यामुळेच एक्सपोर्टला माल गेला आपला.
हा, आणि फण्यांची संख्या सुद्धा आपली भरपूर होती, म्हणजे 14-15 फण्या होत्या.
जे भरपूर आहे. हो आहे.
आणि प्रत्येक फणीमध्ये जर बघितलं तर वरपासून खालपर्यंत, हा, आता वरच्या सुरुवातीला काही मध्ये हिडू काढले आपण, 32 केळी पण होती, 28 केळी पण आणि खाली 22 केळी पर्यंत, म्हणजे जवळजवळ 20, 22 ते 32 केळी एका फणीमध्ये, म्हणजे ह्या ठिकाणी जवळजवळ तुम्हाला 350 केळी पण एका एका ह्याच्यात निघलेली आहे.
28 ते 30 केळ आहे. बरोबर बरोबर. 32 केळीपर्यंत. बरोबर. गडाला निघालेली आहे. बरोबर
तर ही जी क्वालिटी ही जी आहे, ही तुमच्या परिसरामध्ये पण काही केळी बागायतदार आहेत, तर त्या मानाने आपली क्वालिटी कशी निघाली?
आहे. बरोबर. आपली सगळ्यात जास्त चांगली निघाली, कारण आमचे सोबतचेच प्लॉट होते सगळे. पण आपण केरळचं खत सोडल्यानंतर आहे ना, मग आपल्याला ते आपला माल पण ती क्वालिटी, बुंदा, त्याची संख्या, वादी सगळ्या प्रमाणात जास्त निघाला आणि मग त्या मालाला आपल्याला रेट पण जास्त मिळाला, 3-4 रुपये जास्त मिळाले.
हा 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 हा, म्हणजे रेट चांगला मिळाला. विशेषतः पहिल्याच वर्षी तुमचा माल इराणला एक्सपोर्ट झालेला आहे.
पहिलंच वर्ष झालेलं आहे.
आज जे तुमच्या गावामध्ये तुमचं नाव झालेलं आहे की तुम्ही जे सरासरी किती टन माल निघाला?
बरोबर.
सरासरी 35,
35 पर्यंत निघालेला आहे आता.
हा 35 टन.
हो
तर एक आदर्श शेतकरी म्हणून आज गावात पाहिलं जातं. आणि केरन टेक्नॉलॉजी ज्यावेळेस तुमच्याकडे आली आणि तुमची शेतीची सगळी आता आर्थिक गणित बदलून चाललेत. यामुळे तुम्ही निर्णय काय घेतलाय पुढे, केळी करायची नाही करायची?
नाही नाही, करायची ना, संपूर्ण केळीच करायची. वरती 4 एकराचा प्लॉट.
4 एकराचा प्लॉट करायचा.
आणि आपल्याला केरॉनचाच घ्यायचंय सर्व खत पहिल्यापासून.
हा, म्हणजे तुमच्या रासायनिक खतासोबत तुम्हाला जोड जैविकची केरनची घ्यायची.
हो. केरॉनची घ्यायची.
तुमच्या हृदयाच्या अंतःकरणातून तुम्ही समाधानी आहात?
हो, मनापासून सांगतोय. आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे ना चालू वर्षी.
ओके. आता आपले चिरंजीव या ठिकाणी रितेश पण उपस्थित आहेत. कसा वाटतं तुम्हाला पप्पांनी जी काय आता तुमचं शिक्षण चालू असताना इकडे जी काय मेहनत केलेली आहे आणि आज संपूर्ण गावात नाव झालेलं आहे, तालुक्यात नाव झालंय, तुम्हाला कसं वाटतंय? शेतीबद्दल काय वाटतं? शेतीचा इंटरेस्ट वाटतो का नाही?
हो, आहे ना. आता एवढं उत्पन्न काढतात वडील दरवर्षी, म्हणजे आता नवीनच आम्ही केळी केलेली आहे ना, आणि त्याच्यामध्ये चांगलं यशस्वी उत्पन्न काढले त्यांनी, सगळ्यां म्हणजे नाव झाले चांगलं गाव.
तर रितेश साहेब, नक्कीच तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला केरनचं मार्गदर्शन मिळालं, त्यामुळे खूप चांगली एवढा तुमची बाग झालेली आहे.
हो.
अशीच बाग संपूर्ण बळीराजी सगळ्यांची हो आणि ह्या व्हिडिओचा उपयोग सगळ्यांना उपयोग हो. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.